नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. ज्या महिलांना एकादशीचा उपवास नसेल त्यांनी उद्यापन कसे करावे या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित सांगणार आहे. देवांना उपवास असतो तर नैवेद्य काय दाखवायचा, उत्तर पूजा कशी करायची आणि अजून तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं. जर बऱ्याच जणांना पुस्तकं आपल्याला द्यायची नसतील, सुवासीन किती बोलवायच्या आणि पुस्तकं द्यायची असतील उद्यापनाला तर किती द्यायचे, काय द्यायचे, संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि ज्या ताईंना एकादशीचा उपवास आहे आणि त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार सुद्धा धरलेले आहेत तर अशा ताईंनी म्हणजे एकादशीचा उपवास असणाऱ्या महिलांनी हे उद्यापन कसं करावं याचा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी तुम्हाला 3 पद्धती सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला एकादशीचा उपवास असेल तर उद्यापन कसं करावं, तर त्यातील जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही करू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे किंवा तुम्ही चॅनलवर व्हिडिओजमध्ये जा, पहिला व्हिडिओ तुम्हाला तोच दिसेल. तर आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत असं आहे ना की या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारीच होत असते आणि या व्रताचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच होत असतं. ज्या वर्षी 4 गुरुवार येतात तर त्या गुरुवारी चौथ्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं असतं. ज्या वर्षामध्ये 5 गुरुवार येतात तर पाचव्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं असतं. भलेही मग तुमचा एखादा गुरुवार सुटलेला असू द्या, एखाद्या गुरुवारी पिरियड्स आलेले असू द्या, सुतक तुमचं समजा एखाद दोन गुरुवार तुमचे सुतकमध्ये गेलेले असू द्या, तरी सुद्धा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन जे असतं ते करायचं असतं. हां, पण हे एक आहे की बरेच जण काय की चला माझा एखाद दुसरा गुरुवार सुटला म्हणून पौष महिन्यातल्या गुरुवारी वगैरे करतात, तर ते ठीक आहे, ते तुम्ही करू शकता, ते पण काही चुकीचं आहे असं नाही. पण या व्रताचं हे व्रत जे आहे ते खऱ्या अर्थाने असं असतं की मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी याची सुरुवात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन. आता तर खूप संभ्रम निर्माण झालेला आहे की शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन कसं करायचं, देवांना उपवास असतो मग नैवेद्य कसा दाखवायचा. पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, उपवास हा देवासाठी, त्या परमेश्वरासाठी आपण मनुष्य धरत असतो. देवाला उपवास नाहीये, उपवास आपल्याला त्या देवासाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे देवांना उपवास आहे मग मी नैवेद्य काय दाखवू हा संभ्रम डोक्यातून काढून टाका. उपवास तुम्हाला आहे, उपवास देवाला नाही. त्याच्यामुळे जो काही आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाला स्वयंपाक बनवतो, जसं की पूर्णावरणाचा असेल तुमच्याकडे बनवत तर तुम्ही पूर्णावरणाचा बनवा, किंवा साधा वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ असा तुम्ही बनवत असाल तर तसा बनवा, किंवा खीर पुरी वगैरे असं बनवत असाल तर तुम्ही तसं बनवा, काहीही हरकत नाही. उपवास तुम्हाला आहे, देवाला नाही.
ही गोष्ट क्लिअर झाली. आता उद्यापन कसं करायचं, तर तुम्ही ह्या 3 गुरुवारी जर सकाळी पूजा केलेली असेल तर तुम्ही सकाळी पूजा करून घ्या आणि या 3 गुरुवारी तुम्ही संध्याकाळी पूजा केलेली असेल तर तुम्ही संध्याकाळी पूजा करून घ्या. त्यानंतर 5, 7, 11 सवाष्णी तुम्हाला मिळाल्या तर त्या हळदी कुंकवासाठी बोलवा आणि एवढ्या नाही मिळाल्या तर अगदी एक सुवासीन बोलावली तरी सुद्धा चालतं. फक्त तो मान महत्वाचा आहे, त्याच्यामुळे कोणीच नाही मिळालं, एक मिळाली तरी सुद्धा चालेल. आणि ती एक सुद्धा मिळाली नाही तर तुम्ही जसं आपण उद्यापन करतो आता पुढे सांगणार आहे त्या पद्धतीने करा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तिथे जा, तिथे एखादी तरी महिला दर्शनासाठी आपण जेव्हा गेलो तेव्हा आलेली असते, तर त्या महिलेला हळद कुंकू वगैरे तुम्ही लावून जे आपला पुस्तक द्यायचं आहे ते तुम्ही दिलं तरी सुद्धा चालेल. आता बऱ्याच मला अशा कमेंट आल्या की ताई आम्हाला पुस्तक द्यायचे नाहीयेत, कारण आपण पुस्तक दिल्यानंतर ती प्रत्येक व्यक्ती म्हणजे ती महिला हे गुरुवारचं व्रत करेल असं नाही. मग काही जण काय कचऱ्यात टाकून देतात, काही जण रद्दीत टाकून देतात, मग काय करायचं? तर अशा वेळेला बघा, तुमचं मन मानत नसेल, तुम्हाला हे द्यावेशी वाटत नसतील पुस्तक तर तुम्ही देऊ नका. पण या व्रतांना शक्यतो उद्यापनाला ही जी पुस्तकं आहेत ना 5, 7, 11 पटीमध्ये दिली जातात, म्हणजे हे एक आपल्याला ग्रंथ दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, म्हणून ते द्यायची असतात. पण तुम्हाला द्यायची नसतील तर तुम्ही नाही दिली, एखादं पुस्तक तुम्ही आणा आणि देवीच्या मंदिरात तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं, किंवा एखादी सुवासीन मिळाली तिला दिलं तरी सुद्धा चालू शकतं. आता तुम्ही जो काही स्वयंपाक आहे तो आपल्या घरी नैवेद्यासाठी बनवला आणि आलेल्या महिलांना तुम्हाला जर जेवू घालायचं असेल तर तुम्ही जेवू घालू शकता. तुम्हाला एवढ्या महिलांना जेवू घालणं शक्य होत नसेल, बऱ्याच महिलांना आजार असतो, हाताखाली करणारं कोणी नसतं, हे शक्य नसेल तर काही हरकत नाही. अगदी एक महिला मिळाली, एक जोडपं मिळालं, त्यांना तुम्ही जेवू घातलं तरी सुद्धा चालेल. पण तेही शक्य नसेल, अगदी तुम्ही ज्या काही महिला बोलवल्या त्यांना खीर खायला दिली तरी सुद्धा चालू शकतं, कारण खीर जी आहे ती देवीला अतिशय प्रिय असते. किंवा खीर शक्य नसेल तर तुम्ही दूध पिण्यासाठी त्यांना दिलं तरी सुद्धा चालू शकतं, काही हरकत नाही. तर सकाळी पूजा केली असेल तर संध्याकाळच्या वेळी त्या पूजेसमोर दिवा, धूप, अगरबत्ती लावायची, संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा, सकाळी काहीतरी गोडाचा फळाचा दाखवायचा आणि संध्याकाळी जो काय आपण पूर्णावरणाचा किंवा तुमच्याकडे जो स्वयंपाक असतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर महिलांना बोलवायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं, तुम्ही जेवणासाठी, खाण्यासाठी, दूध पिण्यासाठी जे काही आहे ते त्यांना द्यायचं, त्यांची ओटी भरायची आणि त्यानंतर मग हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला रात्री तुमचा जो काही उपवास असेल गुरुवारचा तो तुम्हाला सोडायचा आहे. आणि जर तुम्हाला एकादशी असेल तरी सुद्धा तुम्हाला असंच पूजा वगैरे सगळी करायची आहे, पण याचा उपवास कसा सोडायचा तो तुम्ही एकादशीच्या व्हिडिओमध्ये बघू शकता, कारण हा व्हिडिओ मग खूप मोठा होईल.
तर या पद्धतीने आपल्याला तुम्हाला जर एकादशीचा उपवास नसेल तर व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 27 डिसेंबरला या पूजेची उत्तर पूजा, या व्रताची उत्तर पूजा करून हे जे आपले 4 गुरुवार आलेले होते 2024 मध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे, ते व्रत आपलं सुफळ संपूर्ण होतं. तर I hope सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. पण अजून जरी काही प्रश्न असेल खाली कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.